बरं, तुमचा
बरं, ते हर्षवर्धन जाधवांना हर्षवर्धन.
एक अंतर्गत प्रश्न आहे. हर्षवर्धन जाधवांना तुम्ही शिवसेनेत तुमच्या पक्षात घ्यायचं ठरवलेलं दिसतंय. तुम्ही भेट घेतली, पण त्याच्यावर खैरे यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांनी संताप पण प्रचंड व्यक्त केलेला आहे.
मला असं वाटतं मी माझ्या मनाने कोणत्याही गोष्टी करत नाही. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनानेच या गोष्टी होत असतात. मी काही पक्षातला अधिकारी नाही कोणाला घ्यायचं कोणाला काढायचं. मी पक्षातला एक शिवसैनिक आहे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांचा आदेश त्यांनी जसा दिला तसा अंमलबजावणी करणं एवढंच माझं कर्तव्य आहे, ते मी करतो.
खैरे असं म्हणाले की मी पक्षात त्याला यूज देत नाही म्हणे.
हर्षवर्धन जाधव आणि उद्धवजी भेटले ना काल मातोश्रीवर, हे तर सत्य आहे. काय चर्चा झाली ते उद्धवजी ठाकरे साहेबांनी हर्षवर्धन जाधवांनाच माहिती, तेव्हा मी काय त्याच्यावर बोलणं काय योग्य नाही.
पण त्यामुळं तुमच्या दोघातला आता वाद आणखी पुन्हा आलेला चव्हाट्यावर.
नाही नाही, काही वाद नाही. खैरे साहेबांना त्यांचं मत मागण्याचा अधिकार आहे, त्यांचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. परंतु मला असं वाटतं खैरे साहेबांच्या मतापेक्षा उद्धवजींचा विचार माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा
अच्छा, मत महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यभरात मतांतर आहेत, तुमचा काय अंदाज आहे?
असतंच ना. आता मत मतांतर असं सगळ्याच एकमत थोडी होत असतं सगळ्यांचं. एका पक्षात एकमत नसतं तर सगळ्या पक्षात थोडी एकमत होणार आहे. मतमतांतर असणं काही फार वाईट अशातला काय भाग नाही, लोकशाहीचा तो एक भाग आहे.
कधीपर्यंत होतील काय वाटतं तुम्हाला?
काय
निवडणुका ज्या लांबणीवर चालल्या आहेत सातत्याने.
निवडणुका तर होणार ना, जानेवारीच्या आत व्हावं करावंच लागणार सगळ्या निवडणुका.
ओके दादा, ओके.